आज आपण पाहूयात घरच्या घरी सोप्या पद्धतीने कोकमचं सरबत आणि ते कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता सहा महिने कसं स्टोअर करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच आपल्याला आवश्यकता पडते ती म्हणजे सरबतांची. थंड थंड गार पेय आपल्याला प्यावंसं वाटतं. मार्केटचं cold drink न पिता तुम्ही या पद्धतीने कोकमचं सरबत जरूर प्या, हे आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक असतं. इथे बघा आपण कोकम घेतलेला आहे. हे दीडशे ग्राम कोकम आहे, त्याला आपण अडीच वाटी साखर घालूयात. वाटीनं जर मोजाल तर दोन वाट्या भरलं होतं. दीडपट साखर घालावी म्हणजे दोन वाट्या कोकम आहे तर अडीच वाटी साखर घालायची. आणि आता असं छान मिक्स करून घ्यायचं. कोकम बघू शकता, असं जे पाकळ्यांचं ते ना ते घ्यायचं. काही कोकममध्ये ना बिया येतात ते नाही घ्यायचं, ते ना लवकर असं विरघडत नाही किंवा मग त्याला लवकर पाणी सुटत नाही. आता हे साखर लावून आपण एका कपड्याने बांधून घेऊयात आणि दिवसभरासाठी उन्हात ठेवून द्यायचं आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही कोकमचं सरबत जरूर बनवा, खूप छान लागतं. सोबतच बिना प्रिझर्वेटिव्हचं हे सहा महिन्यापेक्षाही जास्त स्टोअर होऊ शकतं. या पद्धतीने बनवा. इथे बघा आपण एक असा पातळ कपडा याच्यावरती गुंडाळला आणि दिवसभरासाठी याला उन्हामध्ये ठेवून दिलेला आहे. संध्याकाळी पाहतोय आपण, बघू शकता साखर थोडीशी मेल्ट झालेली आहे आणि कोकमचं जे एक्स्ट्रॅक्ट असतं ते सुद्धा सुटलेलं आहे. बघू शकता मस्तच. आणि कोकम सुद्धा थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. तर मी गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये हे घालून घेऊयात. या पद्धतीने जर तुम्ही हे सरबत बनवलं तर परफेक्ट पारंपरिक चव तुम्हाला दिसेल. आणि बघू शकता काही जण काय करतात, अगदीच पारंपरिक जर म्हणाल तर कोकणामध्ये हे नुसतं उन्हामध्ये वाढवूनच, म्हणजे उन्हामध्ये ठेवूनच याचं सरबत बनवलं जातं, ते शिजवत नाहीत. दोन पद्धती असतात बघा, एका पद्धतीमध्ये शिजवून कोकमचं सरबत बनवलं जातं आणि एका पद्धतीमध्ये उन्हामध्ये वाळवून. आपण दोन्ही मिक्स केलेले आहेत, त्यामुळे हे सरबत खूपच अप्रतिम बनलेलं आहे. अर्धी वाटी पाणी याच्यावरती वरतून घातलेलं आहे, अर्धी ते पाऊण वाटी हं. आणि बघू शकता अडीच वाट्या साखर होती, दोन वाट्या कोकम होतं अंदाजे भरलेलं आणि त्याच्यावरती पाऊण वाटी पाणी. आता सर्व जिन्नस मिक्स केलं आणि छान हे शिजू द्यायचं. याच्यामध्ये काहीच घालायचं नाही, मीठ नाही, काळं मीठ नाही, भाजलेल्या जिऱ्याची पूड नाही, असं काहीच नाही घालायचं. नुसतं कोकमचा फ्लेवर आला पाहिजे. पाच ते दहा मिनटं लागतात बघा हे शिजायला, किंवा मग गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा निर्भर असतं. तुम्ही जर हाय फ्लेमवरती शिजवलं तर लवकर शिजेल, आपण मीडियम फ्लेमवरती शिजवतोय. आणि याचा पाक वगैरे नाही करायचा आहे. साखरशी थोडीशी चिपचिपी लागली की गॅस बंद करायचा.
आणि हे छान असं आता थंड होऊ द्यायचं आहे. कोकमच्या सरबताबरोबरच कोकमची चटणीसुद्धा अप्रतिम लागते. आता हे शिजलेलं कोकम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. याची रेसिपीसुद्धा आपण पुढे पाहणार आहे. हे फेकायचं नाही आहे, यापासून खूप अप्रतिम अशी चटणी तयार होते. तर काढून ठेवूयात. आता हे शिजलेलं कोकम आपण काढून घेऊयात आणि जो हे एक्स्ट्रॅक्ट दिसतंय हे आहे आपलं कोकमचं परफेक्ट सरबत. हो, गाळून घेतलंय आपण हे, म्हणजे याच्यामध्ये काही रेषे वगैरे असतील ते निघून जातील. थंडगार होऊ द्यायचं आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. पूर्ण उन्हाळाभरही सरबत खराब होणार नाही. फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि आता आपण बनवतो याचं सरबत. काहीच नाही करायचं आहे, थंडगार चिल पाणी याच्यामध्ये घालायचं, ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आणि आपलं एक्स्ट्रॅक्ट टाकायचं दोन ते अडीच चमचे. हवं असल्यास तुम्ही याच्यावरती काळं मीठ घालू शकता, खूप मस्त लागतं. बिना प्रिझर्वेटिव्हचं अगदी नॅचरल पद्धतीने आपण कोकमचं सरबत बनवून तयार केलेलं आहे. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये हे सरबत जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. बाहेर आवडल्यानंतर लाईक करायला विसरू नका, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.